जय श्रीराम. मी राधेश्याम लाहोटी, अध्यक्ष, लक्ष्मी व्यंकटेश देवस्थान, भुसावळ. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी लहान मुलांवर जे संस्कार, अठरा वर्षाखालील मुलांवर जी चूक केली, तो गुन्हा दाखल करायला शासनाने एवढा वेळ का लावला? आणि एवढा वेळ लावल्यानंतरही जे कलम लावले ते अत्यंत साधे लावले गेले. आणि जर आवश्यकता पडली तर हे कलम आम्ही अल्टर करण्यासाठी आम्हाला उच्च न्यायालयाची मदत घ्यावी लागेल. धन्यवाद.
याच्यावर काय सांगा?
अ, मुळात भूमिका आमची अशी आहे की भुसावळमध्ये जो प्रकार घडला याचे दूरगामी परिणाम दुसरीकडे होऊ नये, हा प्रकार इथेच थांबवायला जावा. बालमन हे अतिशय मातीच्या कच्च्या मातीप्रमाणे असतं. त्याच्यावर तुम्ही कोणते संस्कार घालाल, त्याच्यावर योग्य अयोग्य संस्कार तुम्ही काय घालावे हे शाळेने व्यवस्थित ठरवा ठरवायला पाहिजे. सेंट्रल शाळेच्या माध्यमात असा विषय घडला की त्यांनी हे बालक जे लहान असतात त्यांना अतिशय साध सावधानपणे त्यांनी सांभाळलं पाहिजे. हे न सांभाळता त्यांनी विशिष्ट प्रकार चुकीच्या प्रकारे त्यांनी त्यांना हाताळलं आणि सहल किंवा सद्भावना याचा रंगच रूपात लिहून टाकलं. याचा सगळ्यांना विरोध म्हणून आम्ही सगळ्यांनी सकल हिंदू समाज म्हणून आम्ही एका व्यासपीठावर आम्ही एकत्र आलो. व संघटना, सर्व जातीभेद, पक्षभेद आम्ही बाजूला ठेवून एकत्र येऊन या जो गैरप्रकार आहे त्याला आळा घालण्याकरता आम्ही एकत्र आलो. आता पाहतो काही होणार नाही, तुम्ही काही करू शकत नाही या भूमिकेपासून तर एफ आय आर इथपर्यंत आम्ही आलो. पण आमची स्पष्ट भूमिका आहे की एफ आय आर ज्याप्रमाणे मजबूत हवी होती, जे कलम आम्हाला ते हवे होते ते तिच्यात त्यांनी पूर्ण घेतलेलं नाही. आणि ज्याएवढं जेवढाही विलंब करत जातील कामकाजाला, उशिराने न्याय मिळणं हा पण एक अन्यायाचाच भाग आहे. असं काही होऊ नये, योग्य ती कठोर कारवाई केली जावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
मी भारती वैष्णव.
थोडा आवाज.
जय सियाराम. मी भारती वैष्णव. हे प्रकरण मीच उचललेलं होतं. याआधी मी बऱ्याच मंडळीकडनं याची मदत मागितली होती, पण त्यांच्याकडनं मला कुठलाही रिस्पॉन्स न मिळाल्यामुळे मी शिशिर जवळ भाऊंना बोलले की असं प्रकरण घडलेलं आहे, तर आपण पुढे काय करायचं. मग आम्ही दोघांनी मिळून प्लॅन तयार केला आणि मग भाऊंनी या सगळ्यांना सांगून सगळ्यांची मदत घेतली आणि त्याप्रमाणे आम्ही हे आंदोलन पुढे नेलं. आता याच्यामध्ये ते सगळ्यांचं जे म्हणणं आहे ते अगदी योग्य आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की यापुढे कुठल्याही शाळे शालेय संस्थांनी किंवा कॉलेज म्हणा, महाविद्यालय, जे पण सामाजिक संस्था असेल, एका विशिष्ट धर्माचा प्रचार न करता सर्व धर्माचं तुम्ही म्हटले होते, सर्व धर्माचाच प्रचार तुम्ही करू शकता, करायला पाहिजे, शकता आणि करायलाच पाहिजे. आणि हा जो तुम्ही एका विशिष्ट धर्माचा प्रचार करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, अशा उपक्रमांवरती शासनाकडनं आणि कायद्यांकडनं कडक निर्बंध आणायलाच पाहिजे. याच्यावरती इतके कडक कायदे असायला पाहिजे की यापुढे कोणीही असे उपक्रम राबवले जाऊ नये, याची काळजी प्रत्येकाने प्रत्येकजण घेईल अशी त्यांची मनस्थिती व्हायला पाहिजे.
बाकी मुलांचं जे मानसिकता बदलण्याचा प्रयत्न केला आहे, तर मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये खूप मोठ्या लोकांचा हस्तक्षेप पण आहे. तर यामागे चौकशीचे कडक निर्बंध असायला पाहिजेत, म्हणजे चौकशी व्हायला पाहिजे. ईडी सारखा प्रकार माझ्या मते त्यात व्हायला पाहिजे. पोस्को कायदा लागायला पाहिजे. मानसिक मुलांचं जे शोषण केलं गेलं आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरही कडक कायदा व्हायला पाहिजे. आणि हे जे तीन चार महिने अशा मोठ्या मोठ्या प्रकरणांसाठी जर लागत असेल कायद्यांकडनं, तर ते न लागता अशा प्रकरणांवरती ताबडतोब एक इमर्जन्सी कोर्ट निर्माण करून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
धर्माचं एक ज्याला आपण मायन मायनर प्लस पॉईंट म्हणतो असं धरण्यात आलं. या विषयात मध्य मध्यंतरी जेव्हा सुरुवातीला विजयादशमी आली, नंतर दिवाळी आली, मग गुरुनानक जयंती, मग निवडणुका, या कारणाने हिंदू समाजाला आजपर्यंत आम्ही कोणत्या तरी नाहक प्रकारे की थांबा, न्याय मिळेल, न्याय मिळेल या प्रकारे थांबत आलो. दररोज प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, पण आपण ज्या पद्धतीने कायदेशीर द्वारे जात आहोत या कायदेशीर रीतीनेच हा विषय सोडवला जाईल या प्रकरणाकडे आम्ही जाण्याचा प्रयत्न करत आहोत. अन्यथा जर हा प्रकार तोडला गेला असता तर जातीय तेढ निर्माण होणे हा फार मोठा विषय नव्हता. या जातीय तेढ निर्माण होताना ज्यांनी याला खतपाणी टाकलं त्या लोकांच्या विरोधात आम्ही आहोत. जी विश्वस्त मंडळी ही the lady of mother of our काय काय एज्युकेशन संस्था फातेमा, या संपूर्ण विश्वस्त मंडळींनी मुख्याध्यापिकांच्या माध्यमातून आणि विविध सात शिक्षकांच्या माध्यमातून हा प्रकार केला, हा अत्यंत दयनीय आणि निंदनीय आहे. आम्ही याचा तीव्र निषेध अगोदरही नोंदवला आहे, आजही नोंदवत आहोत आणि यापुढे पण नोंदवत राहू. मात्र पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन असो किंवा शिक्षण खातं असो, यांनी हिंदू समाजाला कोणत्याही प्रकारे एक कमी शक्तीचं, कमी बळकट किंवा विस्त विस्तृत झालेलं असं मान्यता प्राप्त करू नये एवढी आमची त्यांना विनंती आहे. एवढ्या आमचे त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दिलेले संवाद आहेत. आपल्या माध्यमातून आज आम्ही काही मागण्या ठेवत आहोत. यात संपूर्ण विषयात जस्टिस ज्युवेनाईल ॲक्ट, पोक्सो कायदा, या व्यतिरिक्त right to education, M P S कायदा जो महाराष्ट्राचा प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीसाठी स्कूलसाठी जो काही प्राध्यापकांचा कायदा आहे, आणि या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा जो बी एन एस या भारतीय न्याय संहिता आहे या विषयाशी संबंधित आणखी इतरत्र कलम याच्यात कसे जोडले जातील, या घटनेत एक एक व्यक्ती जो सहभागी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या होता त्याचे नाव याच्यात अजूनपर्यंत पूर्ण आलेलं नाही, त्या संपूर्ण लोकांचं नाव याच्यात यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या मंडळी या विशिष्ट सगळ्या मंडळींना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी हे प्रकार आत्ताच थांबवावे. त्यांनी जर हे प्रकार थांबवले नाहीत तर हिंदू समाज हा कशा विभागलेल्या परिस्थितींमध्ये मागील साडेआठशे वर्ष झाले आपण सहन करत आलेली गुलामगिरी परत बोलवत आहे हे समजावं लागेल. त्यामुळे आम्ही कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, आम्ही कोणत्याही प्रकारच्या शाळेच्या विरोधात नाही, पण शाळेने केलेल्या कृत्याच्या विरोधात आहोत आणि हा जो धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधात आहोत. आमचं प्राथमिक उद्देश आजही तेच आहे की बालमनावर झालेला हा जो परिणाम आहे हा जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी.
या बाल मनांवरती संरक्षण दाबलं जावं आणि या जन आंदोलनाच्या माध्यमातून सदरील विषयात परत हा प्रकार घडू नये यासाठी कोर्ट असो, विधानभवन असो किंवा संसद असो, असा कायदा बनवला जावा की अशा होणाऱ्या गोष्टी पुढच्या वेळेस होणार नाही, त्यांना आळा बसावा. आणि या विषयासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज आपल्या समक्ष सर्वांपर्यंत आमच्या मागण्या ठेवण्यासाठी बोलवली आहे.